औंढा तालुक्यातील वगारवाडीच्या शिवारात एका अज्ञात महिलेचे प्रेत आढळले असल्याची माहिती औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश रायरे यांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक गणेश रायरे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पाहणी केली असता सदर महिलेचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. मात्र ही तरुणी कुठली व हिचा खून कुणी केला हे गूढ मात्र कायम होते. त्या अनुषंगाने औंढा पोलीस ठाण्याच्या पथकाने व तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारकाईने तपास सुरू तपास कार्य सुरू केले. खून हा युवतीच्या प्रियकरानेच केला असल्याचे तपासाअंती स्पष्ट झाले. त्यावरून तपासाच्या सूत्राला गती मिळून सदर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले व विचारपूस केली असता आरोपी श्रीकांत सुरेश पिल्लनवार वय चोवीस याचे अहिल्यानगर येथील एका अलका बाजीराव बेद्रे या मुलीशी प्रेमसंबंध असल्याचे त्याने कबुली दिली. या प्रेमसंबंधातून वाद होत होते. या वादातून सदर महिलेचा खून करून तिला एका मोठ्या सुटकेसमध्ये ठेवून पुरावे नष्ट करण्यासाठी हा युवक जालन्याच्या दिशेला निघाला होता. मात्र त्याला प्रवासी वाहनातून जालन्यापर्यंत हे प्रयत्न शक्य नसल्याने या तरुणाने या मुलीचे प्रेत औंढा तालुक्यातील वगारवाडी या जंगलाच्या शिवारात फेकून दिले. अत्यंत गुंतागुंतीच्या व कुठलाही पुरावा नसताना देखील हिंगोली पोलिसांनी मोठ्या शिताफीने या गुन्ह्याचा तपास लावल्याने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश राहिरे तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक केले व सोबतच त्यांना यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना पुरस्काराची सुद्धाही घोषणा केली.